झालं तर महायुतीच्या विरोधात प्रचार करणार आहे का नेमकं कशाबद्दल?
हे बघा, खरं तर या बीड जिल्ह्यामध्ये आमचे ओबीसींचे अनेक नेते आहेत, त्यांचा ज्येष्ठत्वाचा मान राखून त्यांनी ज्या मतदारसंघात सभा घेतली तिथं जायचं नाही असं मी माझ्या मनाला ठरवलेलं होतं की त्यांनी एखादी सभा घेतली तर त्यांच्या विरोधात आपण सभा घ्यायची नाही असं मी ठरवलं होतं. पण इथला तरुण ऐकायला तयार नाही. तरुणाची भावना आहे की ओबीसीचा आवाज निवडणुकीत उमटला पाहिजे. आज रोजी मला इथं हजारोंचा जनसमुदाय इथं रस्त्यावर उतरला आहे. रात्री 11 वाजलेले आहेत. या माणसांचा रोष, भावना, वेदना महाराष्ट्राच्या विधानसभेत पोचवायची असेल तर या सगळ्या मोठ्या नेत्यांची दिलगिरी व्यक्त करून ओबीसीचा आवाज कसा मोठा होईल यासाठी मी प्रयत्न करेन.
त्यापैकी हे किती उमेदवार आहेत?
हे बघा, आम्ही नांदेड जिल्ह्यातल्या लोहा कंधारला आमचा उमेदवार आहे. आमचा लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर साकूरला आमचा उमेदवार आहे. माजलगावला आमचा उमेदवार आहे. गेवराईला आमचा उमेदवार आहे. आमचा जिंतूरला उमेदवार आहे. आमचा आष्टी पाटोदा शिरूरला उमेदवार आहे. असे आमचे जवळजवळ 30 ते 35 उमेदवार आहेत. घनसावंगी आहे. पश्चिम महाराष्ट्रात अनेक मतदारसंघ आहेत. आम्ही काही प्रस्थापित पक्षांच्या पण ओबीसी लीडर्सना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे अशी आमची संख्या 35-40 आहे आणि ओबीसीचा आवाज या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहात पोहोचला पाहिजे, ही आमची संविधानवादी, आरक्षणवादी, सामाजिक न्यायवादी भूमिका आहे. हे बघा, रात्रीच्या 11 वाजलेले आहेत. खरं तर 10 वाजता प्रचार संपतो, पण मराठवाड्यातल्या गावागावामध्ये ओबीसी बांधवांच्या वतीनं हा रोष बघायला मिळतोय. खरं तर या महाराष्ट्रातल्या प्रस्थापित पक्षांनी ओबीसीचे उमेदवार टाळले, डावलले. एवढं वातावरण असताना सुद्धा डावलले. हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या माणसांना सुद्धा तिकीट दिली नाहीत. हा रोष या मराठवाड्यातल्या गावागावामध्ये आहे. त्याचं प्रत्यंतर आज गेवराई तालुक्यामध्ये मी गंगाखेडवरून लातूरला जात असताना उत्स्फूर्त असं या इथल्या लोकांनी माझी गाडी अडवली आणि हजारोंचा जनसमुदाय इथं रस्त्यावर उतरला आहे. महाराष्ट्रामधल्या या राजकीय पक्षांना आणि सर्व ओबीसी बांधवांना माझी विनंती असेल, हा रोष आहे, ही वेदना आहे आणि ही निवडणुकीमध्ये रिफ्लेक्ट होणार आहे. त्यामुळं या सगळ्या तरुणांना माझं सांगणं आहे की तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूनं मतदान करावं. जसं तुम्ही माझ्याकडून काही शब्द घेतलेत तसे मी ओबीसी बांधवांना काही शब्द टाकत आहे, तुम्ही ते शब्द पाळावेत एवढी विनंती या तरुणांना असेल.
काय निर्णय घेतला नेमका आज?
आज मी गेवराईमध्ये प्रियंकाताई खेडकर या माझ्या माता भगिनीला, सुशिक्षित माता भगिनीला तुम्ही निवडून द्यावं किंवा त्यांचा तसा आग्रह होता, या आग्रहाला मी आज पाठिंबा दिलेला आहे आणि आजपासून या आमदार होतील असा मी तुम्हाला शब्द देतो.
ओबीसी सर्व.
यांच्या प्रचाराची सभा कशा पद्धतीने घेणार आहे? सभा कधी असणार आहे? सभा कधी घेणार?
हे बघा, सभा महाराष्ट्रामध्ये चालू आहेत. आम्ही रणांगणातनं पळ करणारे नाही आहोत, आम्ही लढणारे आहोत. आम्ही वास्तव परिस्थितीला प्रत्येक माणसाचा आदर करणारे आहोत, रिस्पेक्ट देणारे आहोत, आमच्या हक्क अधिकाराविषयी लढणारे आहोत. त्यामुळं आमच्या या सभा काही सिलेक्टिव्ह मतदारसंघामध्ये होतील आणि ओबीसी बांधवांचा आवाज या महाराष्ट्राच्या विधानसभेत पोहोचेल. तुम्ही जो माझ्याकडे आग्रह धरलाय रात्री अपरात्री इथं, हा आग्रह मी मान्य करेन किंवा मी तुमच्या समोर मी उद्या मत व्यक्त करेन, पण तुम्ही हा शब्द जमिनीवर पडला नाही पाहिजे. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या आणि आपल्या सर्व महामानवांच्या लढाईची आठवण करून येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये तुम्ही परिवर्तनाची भाषा बोलाल एवढा आशावाद व्यक्त करतो. माझा घसा बसलाय, मला उद्या अनेक ठिकाणी सभा आहेत. मी आता गंगाखेडला एका फाटक्या माणसाची सभा घेऊन आलोय धनदांडग्यांच्या विरोधामध्ये. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही जो आग्रह माझ्याकडे करताय, उद्या आपण भूमिका घेतली तर हा शब्द तेवढा जमिनीवर खाली पडू देऊ नका. आणि राहिला प्रश्न गेवराई विधानसभा मतदारसंघाचा, काही लोकांना वाटू शकतं की याने असा कसा निर्णय घेतला. त्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, मी ओबीसीची लढाई लढतोय, ओबीसी एक व्हावा म्हणून रक्त आटवलंय, ओबीसीनी एकत्र यावं म्हणून रात्रंदिवस फिरतोय. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जो निर्णय घेतला त्या माणसाला तुम्हाला मतदान करावं लागेल. उद्या आपण याच्यावर जाहीर भूमिका घेऊ.